लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे एकता रॅली काढण्यात आली. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांनी स्वतः पायी चालत या रॅलीत सहभाग घेत लोहपुरुषांना आदरांजली वाहिली. भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि पहिले गृहमंत्री म्हणून ओळखले जाणारे देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमले. मलकापूर येथील जनता कॉलेजपासून या एकता रॅलीला सुरुवात झाली. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या रॅलीत हजारो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. रॅलीपूर्वी रक्षाताई खडसे यांनी लोहपुरुष सरदार पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी भाजप आमदार चैनसुख संचेती, भाजप पदाधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी, महिला व युवकांचा मोठा सहभाग होता. टाळ मृदुंगाच्या तालावर भजनी मंडळ रॅलीला पारंपरिक रंग देत होते, तर युवक युवती हातात तिरंगा घेऊन भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देत एकतेचा संदेश देत होते. रॅलीत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिकृतीचा आकर्षक रथ सजवण्यात आला होता. नागरिकांनी भगवे फेटे आणि पिवळ्या टोप्या परिधान करून उत्सवमय वातावरण निर्माण केलं. विशेष म्हणजे केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे स्वतः पायी चालत या रॅलीत सहभागी झाल्या आणि लोकांमध्ये एकता, देशप्रेम आणि राष्ट्रभावनेचा उत्साह ओतप्रोत दिसून आला.